वडापूर ग्रामपंचायतीच्या वतीने साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारावी जयंती उत्साहात साजरी. दक्षिण सोलापूर तालुक्यातील वडापूर येथे ग्रामपंचायतीच्या वतीने ग्रामपंचायत कार्यालयात साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारावी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेची पूजा वडापूर गावातील प्रगतशील बागायतदार शेतकरी जकोबा गुंड यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून व उदबत्ती आणि श्रीफळ वाढवून करण्यात आली. या कार्यक्रमास वामन कदम, मलकारी पुजारी, महादू पुजारी, प्रमोद गुंड, युवा कार्यकर्ते बाळासाहेब गरड, ग्रामपंचायत सदस्य प्रदीप पुजारी, सुनील जावीर, दुर्योधन ऐवळे, अंत्रोळी वडापूर सज्जाचे कोतवाल बसवंत सुतार, ग्रामपंचायत सेवक अप्पा पारसे, भीमराव कोळे, रिपब्लिकन सेनेचे महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य सिद्धार्थ कांबळे यांची प्रमुख उपस्थिती होती.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.